ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण त्रिविक्रम यतींचं भविष्य, राजांकडचे आश्रित रामाचार्य आणि जोशी मठाचे गणेश जोशी यांच्या कथा ऐकूया. बेळगावात अथणीमध्ये रामतीर्थ क्षेत्रावर एक त्रिविक्रम यती नावाचे संन्यासी होते. अक्कलकोटच्या शहाजी राजांना कोणीतरी राजवाड्यात पिशाच्च संबंध बाधा असल्यामुळे दीर्घायू पुत्र संतान होत नाही, तरी त्रिविक्रम यतींना आणण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे त्यांना आणून पूजा करून ब्राह्मण भोजन करून यतिवरांना प्रसन्न केले. तर यतिवर्य म्हणाले, पुढे काही दिवसांनी साक्षात परब्रह्म अक्कलकोटात येऊन अनेक जीवांवर कृपा करतील, याविषयी जराही शंका बाळगू नका. त्याप्रमाणे खरंच पुढे स्वामी अक्कलकोटात अवतरले आणि त्यांनी राजांवर तर अनुग्रह केलाच, पण हजारो लाखो भाविकांना सन्मार्गी लावले. राजांकडे रामाचार्य नावाचे एक आश्रित होते. त्यांना एक कन्यारत्न फक्त होते. पुढे समर्थ कृपेने पोक्तवयात त्यांची पत्नी गरोदर राहिली. कृष्णेच्या काठी शूर्पाली क्षेत्री जिथे नृसिंहाचे देवस्थान आहे ते त्या बाईंचे माहेर होते. बाई प्रसूतीला माहेरी गेली तर रामाचार्य अक्कलकोटात चिंतेत होते. रामाचार्यांच्या घरात एक विरागी रामदासी राहायचा. महाराज त्याला कबीर म्हणत. त्याला हाक मारून स्वामींनी एक लिखित पत्र त्याच्या हातात दिले आणि सांगितले, कोमट्यास द्या, पुत्र झाला असे सांगा. महाराज रामाचार्यांना कोमटी म्हणायचे. हा पहा गणपती असे म्हणून स्वामी मुरलीधराच्या मंदिरात खेळत बसले होते. तर एक मुहूर्तानंतर पुत्र झाल्याचे पत्र रामाचार्यांना मिळाले आणि तो मुलगा गणपतीसारखा ठेंगणा पण सुस्वरूप, सुंदर आणि देखणा होता. त्याचे नाव कृष्णाचार्य असे ठेवण्यात आले. त्याला पुढे राजाश्रय मिळाला. समर्थ साध्या साध्या खेळांमधून असे भविष्य सांगून भक्तांवर कृपा करत असत.
अक्कलकोटात गणेश जोशी यांनी लोकसहाय्य घेऊन स्वतःच्या घरातच मठ स्थापन केला. समर्थांच्या आज्ञेनुसार गणपती, जगदंबा, हरिहर यांची आणि समर्थ पादुकांची स्थापना केली. या मठात एका लाकडी पाटावर समर्थ येऊन उभे राहिले, तर त्यांच्या पादुका त्या पाटावर उठल्या आहेत. आजही तो पाट मठात आहे. महाराज वरचेवर ह्या मठात येऊन बसायचे. देवाच्या उजव्या बाजूला समर्थांनी लावलेला औदुंबर आहे. मठात सुंदर सभामंडप आहे. गणपतराव जोशींना मोगलाईत एक गाव जहागिरीत मिळाला होता. तो निजाम सरकारने जप्त केला. तेव्हा तो सुटण्यासाठी जोशींनी खूप प्रयत्न केले, पण यश आले नाही. म्हणून ते समर्थांना शरण गेले. तर दयाळू परमेश्वर म्हणाले, काळजी करू नका, आत्ताच पाटील येईल. आणि लगेचच जप्ती उठवून जहागीर गाव सुटल्याचे राजमुद्रांकित आज्ञापत्र घेऊन पाटील स्वतः आला. सहज शब्दांचा लगेच अनुभव आला. तेव्हापासून गणेश जोशींची समर्थचरणी दृढ श्रद्धा जडली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.